मित्रांनो, एकदा विचार करा. तुमचं स्वप्न आहे, पण जग तुम्हाला सांगतंय हे शक्य नाही. काय कराल? हार मानाल की स्वतः जबाबदारी घेऊन ते स्वप्न जिवंत ठेवाल? ही गोष्ट आहे हॉवर्ड शुल्झ नावाच्या एका साध्या मुलाची, ज्याचं बालपण गरीब वस्तीत गेलं. वडील ट्रक ड्रायव्हर होते आणि एकदा अपघात झाला तेव्हा घरात पोट भरण्याची सुद्धा ताकद नव्हती. लहानपणीच हॉवर्डने ठरवलं की माझं आयुष्य दुसऱ्यांच्या दयेवर चालणार नाही, मी माझ्या भविष्याची जबाबदारी स्वतः घेईन. कॉलेज पूर्ण झाल्यावर त्याने एका छोट्या कॉफी शॉपमध्ये काम सुरू केलं, स्टारबक्स. त्यावेळी स्टारबक्स फक्त कॉफी बीन्स विकायचं, लोकांना बसून पिण्यासाठी जागा नव्हती. एकदा हॉवर्ड इटलीला गेला आणि तिथे त्याने पाहिलं, छोट्या छोट्या कॅफेत लोक एकमेकांशी बोलतायत, हसतायत, एक कप एस्प्रेसोवर नातं जोडतायत. त्याच्या मनात एकच विचार आला, अमेरिकेतही अशी कॉफी संस्कृती आणता आली तर? तो परत आला आणि मालकांना आयडिया सांगितली. लोक बसून पिऊ शकतील, गप्पा मारतील, अनुभव घेतील असं ठिकाण. पण उत्तर आलं, अमेरिकन लोकांना हे नको, इथे इन्स्टंट कॉफी चालते. आता बघा, इथेच बहुतेक लोक थांबले असते, कारण मार्केट तयार नाही हा एक परफेक्ट बहाणा होता. पण हॉवर्डने दोष मार्केटला दिला नाही. त्याने स्वतः जबाबदारी घेतली की मार्केट तयार करणं माझं काम आहे. त्याने स्वतः गुंतवणूकदार शोधले, पैसा जमवला आणि आपली पहिली कॅफे उघडली. सुरुवातीला कोणी येत नव्हतं, काही तर त्याच्यावर हसले. पण त्याने प्रत्येक ग्राहकाला खास अनुभव दिला, नावाने हाक मारली, त्यांच्या आवडीनुसार कॉफी बनवली. हळूहळू लोकांना कॉफीचं पेय नव्हे तर त्या ठिकाणाचा अनुभव आवडू लागला. आज स्टारबक्स 80 देशांत आहे, हजारो स्टोअर्स आहेत. आणि हे शक्य झालं कारण एका माणसानं बाह्य परिस्थितींना दोष न देता स्वतः जबाबदारी घेतली. ॲलेक्स बेकर सांगतो, तुमचं यश किंवा अपयशाचं कारण दुसऱ्यात शोधू नका, ते तुमच्यात शोधा. हॉवर्ड शुल्ट्झला मार्केट तयार नाही हा बहाणा पुरेसा होता, पण त्याने स्वतःला विचारलं की मी हे मार्केट कसं तयार करू शकतो. त्याने परिस्थिती बदलण्याची जबाबदारी स्वतः घेतली आणि परिणाम एक जागतिक ब्रँड. मार्केट, इकॉनॉमी किंवा स्पर्धक यांना दोष देऊन बसलो तर प्रगती नाही. जबाबदारी घेतली तर मार्ग मिळतो आणि पैसा हा जबाबदारीच्या मानसिकतेचा बाय प्रॉडक्ट आहे. मित्रांनो, जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे परिस्थितीवर बोट ठेवून म्हणतात, माझं काही होऊच शकत नाही, माझं नशीबच असं आहे. आणि दुसरे जे परिस्थितीवर बोट ठेवत नाहीत, उलट आरशात बोट ठेवून म्हणतात, बदलायचं असेल तर मी बदलणार.
संशोधन सांगतं की जे लोक आपल्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी स्वतः घेतात, त्यांचं आर्थिक आयुष्य वेगळंच असतं. मानसशास्त्रात याला म्हणतात इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल. म्हणजे यश, अपयश, संपत्ती, कर्ज हे सगळं माझ्या निर्णयांमुळे ठरतं, बाहेरच्या कारणांनी नव्हे. अमेरिकेतील एका मोठ्या सर्वेक्षणानं सिद्ध केलं, ज्यांना वित्तीय ज्ञान म्हणजेच फायनान्शियल लिटरसी आणि आत्मविश्वास असतो, त्यांचा फायनान्शियल हेल्थ स्कोअर इतरांच्या तुलनेत खूप जास्त असतो. कारण त्यांना मी करू शकत नाही हा विचार कधीच अडवत नाही. एक जबरदस्त आकडा, आशावादी लोक सरासरी 16.9% जास्त बचत करतात. का? कारण ते प्रत्येक पगाराचा काही हिस्सा उद्याच्या सुरक्षेसाठी बाजूला ठेवतात. त्यांना वाटतं, माझं भविष्य मी घडवणार. तर नकारात्मक मानसिकतेचे लोक विचार करतात, काय होणार ते होईल, आणि सगळंच खर्चून टाकतात. आणि अजून एक महत्त्वाचा शोध, कॉन्शियन्शियस म्हणजे संघटित, जबाबदार आणि सातत्याने प्रयत्न करणारे लोकच सर्वात जास्त संपत्ती निर्माण करतात. कारण ते फक्त संधी मिळाली की करू असं न म्हणता रोज छोटं पाऊल टाकतात, शिस्त ठेवतात आणि जबाबदारी न टाळता पुढे जातात. म्हणून मित्रांनो, संपूर्ण जबाबदारी ही फक्त एक मोटिवेशनल ओळ नाही, ही तुमच्या आर्थिक यशाची सर्वात मोठी किल्ली आहे. कारण जेव्हा तुम्ही म्हणता, माझं आयुष्य, माझा निर्णय, माझी जबाबदारी, तेव्हाच तुम्ही तुमचं भविष्य लिहायला सुरुवात करता. मित्रांनो, आता थोडं स्वतःकडे बघा. एक प्रश्न मनात विचारा. आजवर तुम्ही अपयश आलं की जबाबदारी परिस्थितीवर ढकलली आहे का? कधी म्हणालात का, पैसे नाहीत म्हणून झालं नाही, किंवा घरच्यांनी साथ दिली नाही म्हणून मी थांबलो, किंवा अजूनही तुम्ही वाट पाहताय, योग्य वेळ आल्यावर मी सुरुवात करेन? थांबा. योग्य वेळ असते का खरंच? की योग्य वेळ आपणच तयार करायची असते? विचार करा. तुमच्या जीवनाचं 100% नियंत्रण तुम्ही घेतलं आहे का? की अजूनही कोणीतरी दुसरा तुमच्या स्वप्नांचं स्टिअरिंग पकडून बसलाय? लक्षात ठेवा, प्रत्येक क्षणी तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एक म्हणजे दोष देत बसणं आणि दुसरा म्हणजे जबाबदारी स्वीकारून पुढे जाणं. आता स्वतःलाच विचारा, आज तुम्ही कोणता पर्याय निवडणार? मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की जबाबदारी स्वीकारली, पण पुढे काय? फक्त विचार करून काही बदलत नाही, कृती करावी लागते. तर काही साधे पण आयुष्य बदलणारे पायऱ्या तुमच्यासमोर ठेवतो. पहिली गोष्ट, दोष देणं थांबवा. सरकार, घरचं वातावरण, पैशांची कमतरता हे सगळं कारणं देऊन तुम्ही स्वतःलाच थांबवत आहात. लक्षात ठेवा, परिस्थिती बदलायला वेळ लागतो, पण तुमचा निर्णय आत्ताच बदलू शकतो.
दुसरी गोष्ट, छोटा पाऊल घ्या. मोठं काही साध्य करायचं असेल तर सुरुवात लहानशा कृतीने करा. कदाचित बचत सुरू करा, एखादा कोर्स जॉईन करा किंवा एखादी कौशल्य रोज 30 मिनिटं शिका. मोठ्या यशामागे रोजची लहान पावलं असतात. तिसरी गोष्ट, शिकत रहा. आजच्या जगात माहिती आणि कौशल्य हेच खरं हत्यार आहे. नवीन गोष्टी शिकलात, स्वतःवर गुंतवणूक केलीत तर संधी तुमच्याकडे धावत येतात. मित्रांनो, जबाबदारी घेणं ही पहिली पायरी आहे आणि या तीन गोष्टी तुमच्या प्रवासाला दिशा देतील. पण अजून एक गुपित आहे. फक्त जबाबदारी घेणं आणि छोटे पावलं उचलणं पुरेसं नाही. तुमच्याकडे स्वतःचं गेम प्लॅन असायलाच हवं. मित्रांनो, आयुष्य बदलायचे म्हणलं तर मोठ्या चमत्काराची गरज नसते. फक्त छोटा निर्णय, थोडं धैर्य आणि स्वतःची जबाबदारी स्वीकारायची तयारी पुरेशी असते. लक्षात ठेवा, जग तुमच्या विरोधात उभं राहिलं तरी तुम्ही स्वतःच्या बाजूने उभे राहिलात तर काहीही अशक्य नाही. जर या गोष्टींनी तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर हा संदेश फक्त तुमच्यापुरता ठेवू नका. तो तुमच्या मित्रांपर्यंत, परिवारांपर्यंत आणि प्रत्येक स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा. म्हणूनच हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांशी शेअर करा आणि अशाच आणखी प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण पुढचं प्रत्येक पाऊल तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठीच असणार आहे. तुमचे खूप खूप आभार.